जे स्वतः काचेच्या घरात राहतात त्यांनी दुसऱ्यांवर टीका करू नाही, अशा भाषेत पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरे यांना टोला लगावला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाअंतर्गत हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. यानंतर ही टीका करण्यात आली आहे.
आदित्य ठाकरे नेहमीप्रमाणे आपल्या स्टाईलने आला. मोर्चा काढायचा, मोर्चाला जाऊन समोर जाऊन आपला पाय पाय जाऊन इव्हिनिंग वॉक केला. परंतु एक आहे की त्याला लक्षात आलेलं आहे की आता जास्त बोलणं योग्य नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल त्या भाषणामध्ये जवळपास पंचवीस वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब असं त्याचं तुंतुन चालू होतं. आणि टीका कुणावर करताय? जे स्वतः काचाच्या घरात राहतात त्यांनी इतरावर टीका करू नये. आमच्या कुठेही अठ्ठेचाळीस बोगस फॅक्टऱ्या नाहीत. खोट्या फॅक्टऱ्या निर्माण करून अवाढव्य संपत्ती आमच्याकडे तुमच्यासारखी नाही आणि म्हणून त्याची सुद्धा चौकशी चालू आहे हे त्यांनाही माहिती आहे. म्हणून जो खुद काचों के घर में रहते हैं वो दूसरे के घर पे पत्थर नहीं मारा करते.